कच्चाथीवू बेटाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. 1974 मध्ये हे बेट तत्कालीन सरकारनं कराराद्वारे Sri Lanka च्या ताब्यात दिलं होतं. त्यानंतर आता मोदी सरकारनं हा मुद्दा पुन्हा चर्चेत आणलाय. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यावरून Congress वर घणाघाती टीका केली. आता परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनीही पत्रकार परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला. 1974 मध्ये भारत आणि Sri Lanka नं सागरी सीमा आखून करार केला. त्यात कच्चाथीवू बेट Sri Lanka च्या सीमेच्या बाजूला ठेवण्यात आलं, असं जयशंकर म्हणाले. तसंच यावेळी त्यांनी तामिळनाडूच्या द्रमुक सरकारवर देखील हल्लाबोल केला. Congress आणि द्रमुकनं या प्रकरणात हातवर केल्याचा आरोप परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी केला. तेव्हा कच्चाथीवू बेटाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. खरं तर 1974 सालची ही सगळी गोष्ट. 1974 मध्ये हे बेट तत्कालीन सरकारनं कराराद्वारे Sri Lanka च्या ताब्यात दिलं होतं आणि त्यानंतर पुन्हा आता 2024 साली मोदी सरकारनं हे जो मुद्दा आहे तो उकरून काढलेला आहे. पुन्हा यामुळे तो मुद्दा चर्चेत आलेला आहे. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी याच सगळ्या प्रकरणावरून Congress वर घणाघाती टीका केलेली आहे आणि त्यानंतर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये देखील त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केला. 1974 मध्ये भारत आणि Sri Lanka नं सागरी सीमा आखून करार केलेला होता आणि त्यात कच्चाथीवू बेट Sri Lanka च्या सीमेच्या बाजूला ठेवण्यात आलं असल्याचं जयशंकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलं. तसंच यावेळेला तामिळनाडूच्या द्रमुक सरकारवर देखील त्यांनी हल्लाबोल केला. Congress नं आणि द्रमुकनं या प्रकरणामध्ये हातवर केल्याचा आरोप परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी केलेला आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश, खरं तर मुद्दा बेटाचा आहे, परंतु यावरून आता या बेटावरून आरोपांच्या लाटा मात्र पाहायला मिळत आहेत.
दीपक, हा मुद्दा तसा 1974 पासूनचा आहे, ज्यावेळी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या काळात कच्चाथीवू या आपल्या एका बेटावरील भारताने क्लेम सोडून दिला होता आणि Sri Lanka ला ते बेट दिलं होतं. या संपूर्ण बेटावरती राहणारी जी लोकं होती, जी वस्ती होती, ती लोकवस्ती तमिळ बोलणाऱ्या लोकांची होती. आपल्याला सर्वांना माहिती आहे की Sri Lanka मध्ये तमिळ लोकांवर अत्याचार झाले आणि या कारणास्तव त्यानंतर जी एक सशस्त्र दहशतवादी संघटना उभी राहिली ती LTT आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्या रक्तपातामध्ये आपल्याला आपल्या एका पंतप्रधानांचा जीव गमवावा लागला. परंतु या सगळ्याला कच्चाथीवू हे जे एक बेट आहे तो तमिळनाडूच्या यासाठी अस्मितेचा विषय होता, कारण तमिळ भाषिक लोकांचं बेट असूनही भारताने त्यावरचा क्लेम सोडला आणि Sri Lanka ला ते बेट घेऊ दिलं. त्याचा परिणाम पुढे असा झाला की अनेकदा DMKच्या सरकारनी त्यानंतर इंदिरा गांधींवर टीका केली, तमिळनाडूतील अनेक नेत्यांनी टीका केली, परंतु आत्ताचे तमिळनाडूचे भाजपचे जे अध्यक्ष आहेत के अण्णामलाई यांनी एक RTI file केला होता विदेश विभागामध्ये आणि त्या RTI मधून जी माहिती मिळाली आहे ती अशी आहे की 1974 साली करुणानिधी जे तमिळनाडूचे मुख्यमंत्री होते त्यांना याविषयीची माहिती देण्यात आली होती. करुणानिधींना जवळपास एक महिना आधीच, हा निर्णय होण्याच्या एक महिना आधीच इंदिरा गांधींनी ही माहिती दिली होती आणि करुणानिधींना हे सर्व माहिती होतं. तसंच तमिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष उफाळणार नाही याची काळजी आम्ही घेऊ असं आश्वासनही करुणानिधींनी इंदिरा गांधींना दिलं होतं. अशा स्वरूपाचा एक आरोप आणि अशा स्वरूपाचे पुरावे हे के अण्णामलाई यांनी समोर आणलेत. त्यानंतर मग ही संपूर्ण हा वाद इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, कारण तमिळनाडूतल्या लोकांना आतापर्यंत असं सांगितलं गेलं की इंदिरा गांधींनी या बेटावरचा क्लेम सोडला आणि करुणानिधींना याविषयी माहिती नव्हतं किंवा तमिळनाडूला माहिती नव्हतं. आता मात्र तमिळनाडूतील नेत्यांना सुद्धा याची कल्पना होती. यावरून भाजप कुठेतरी हे सांगण्याचा प्रयत्न करते की Sri Lanka ला एक बेट देऊन टाकलं, ज्या तमिळ लोकांवर Sri Lanka त अत्याचार होत होते त्याच सरकारला ते बेट देऊन टाकलं, तमिळ लोक तिथली Sri Lanka सरकारच्या ताब्यात दिली आणि दुसऱ्या बाजूला करुणानिधींनी खोटं सांगितलं की मला याविषयी काही माहिती नव्हतं आणि त्याचा परिणाम म्हणून आता तमिळनाडूत हा चर्चेचा मुद्दा आहे. आज आपल्या भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी याविषयी विस्तृत पत्रकार परिषद घेतली आहे. म्हणजे हा मुद्दा किती मोठ्या लेवलला गेलेला आहे, हे मोठ्या स्तरावर चर्चेला जातोय हे आपण लक्षात घेऊ शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका इंग्रजी वृत्तपत्राची बातमी ट्विट करून त्या बातमीमध्ये या संपूर्ण डॉक्युमेंट्सचा जो हवाला देण्यात आलाय ते सांगितलंय की कशा प्रकारे अण्णामलाई यांनी RTI मधून जी माहिती मिळवली त्या माहितीत हे स्पष्टपणे दिसतंय की करुणानिधींना माहिती होतं की कच्चाथीवू या आपल्या बेटावरचा क्लेम भारत सोडून देणार आहे आणि एका तमिळ भाषिक बेटाला आपण Sri Lanka च्या ताब्यात देतोय. आणि आता यावरून तमिळ अस्मितेचं, Sri Lanka चं आणि Congress च्या एकूण केलेल्या यापूर्वीच्या नेहमीची भाजपची जी पद्धत आहे त्यानुसार Congress ने यापूर्वी केलेल्या चुकांचं आणि आता त्यानुसार होत असलेल्या राजकारणाचे रंग हे अधिकाधिक रंगतदार होत चाललेत असं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच.
आणि एकंदरीतच आता हा वाद हा कदाचित तमिळनाडू निवडणुकांसाठी मुख्य अजेंडाचा मुद्दा असू शकतो. दीपक.
त्यामुळे स्वाभाविकच प्रादेशिक अस्मितेला सुद्धा मोदींकडून किंबहुना केंद्र सरकारकडून हात घातला गेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता आगामी काळात याचे काय नेमके पडसाद उमटतायत पाहणं महत्त्वाचं असेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.